नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग दोन या पुस्तकातील माय इंग्लिश बुक या विषयातील "Let's Speak", पान नंबर आहे 27, हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day, children. Today we are going to learn the lesson "Let Us Speak". चला बोलू. तर या ठिकाणी आज आपण इंग्रजीमधील संभाषण कसे असते ते पाहणार आहोत. Listen, repeat and enact. ऐका, म्हणा आणि हावभावासह सादर करा. तर आपण मराठीमध्ये सुद्धा बोलताना हावभाव व्यक्त करत असतो, त्याप्रमाणे इंग्रजीमध्ये बोलताना आपण हावभावासह इथे बोलायचे आहे. Aman says, "I found this pen near the door." या ठिकाणी हे डोअर आहे, म्हणजे दरवाजाजवळ मला एक पेन सापडला आहे असं अमन म्हणतो. "Is it yours?" तो म्हणतो, हा तुझा पेन आहे का? Beena says, "Yes, it is mine. Thank you." Beena म्हणते, होय होय, माझा आहे, आभारी आहे. इथे पहा, पेन कोठे कोठे आहे हे ते चित्रामध्ये दाखवलेलं आहे. इथे अंडर the mat म्हणजे अंडर म्हणजे खाली, मॅट म्हणजे चटई, चटईच्या खाली पेन आहे. ऑन the playground, on म्हणजे वर, प्लेग्राऊंड म्हणजे खेळाचे मैदान, खेळाच्या मैदानावरती पेन आहे. नियर the table, near म्हणजे जवळ, टेबल म्हणजे टेबल, टेबलाच्या जवळ पेन आहे. अंडर the chair, chair म्हणजे खुर्ची, अंडर म्हणजे खाली, खुर्चीच्या खाली पेन आहे. Understood, students? या ठिकाणी अंडर, नियर, ऑन या संकल्पना समजून घ्यायच्या. आता येथील संभाषण आपण पाहू. Riya says, "I found this pen under the bench. Is it yours?" तर रिया म्हणते, मला बेंचच्या खाली एक पेन सापडला आहे, तो तुझा आहे का? Sam says, "No, isn't not." Sam म्हणतो, हा माझा पेन नाही. Riya says, "Whose is it then? Do you know?" मग हा पेन कोणाचा आहे, तुला माहिती आहे का? रिया म्हणते, विचारते सॅमला. Sam says, "I think it belongs to Jui." Sam म्हणतो, मला वाटतं हा जुईचा असेल, जुईचा पेन असेल. Listen, repeat and enact. ऐका, म्हणा आणि हावभावासह सादर करा. लिसन म्हणजे ऐका, रिपीट म्हणजे म्हणा अँड इनॅक्ट म्हणजे हावभावासह सादर करणे.
आता आपण संभाषण पाहू. Om says, "What's this?" What's म्हणजे "What is this" असा त्याचा लॉंग फॉर्म होतो. Ira says, "It's a sharpener." इरा म्हणते, हे एक गिरमीट आहे. Om says, "Whose sharpener is it?" ओम म्हणतो, हे कोणाचा गिरमीट आहे? Ira says, "I don't know. Ask Jiya." इरा म्हणते, मला माहिती नाही, जियाला विचार. Om asks Jiya, "Whose sharpener is it?" ओम जियाला विचारतो, हा शार्पनर कुणाचा आहे? हे गिरमीट कुणाचे आहे? Jiya says, "I think it's Jui's." Jiya म्हणते, हे जुईचे आहे. Om asks Jui, "Is this yours?" ओम जुईला विचारतो, जुई, हे तुझे आहे का? Jui says, "Yes, it's mine. Thank you." जुई म्हणते, होय होय, हे माझंच आहे, आभारी आहे. Students, in this way you have to communicate with each other. You must practice it. अशा प्रकारे तुम्हाला एकमेकाशी इंग्रजीमध्ये संवाद साधायचा आहे. त्याचा तुम्हाला सराव करायला पाहिजे. आता या ठिकाणी काही चित्रे दिलेली आहेत. Let us read it. याचा आता आपण वाचन करू. ॲन इरेझर, हे आहे खोडरबर. अ मार्बल, हे एक गोटी आहे. अ क्लिप, ही एक क्लिप आहे. अ स्टोन, हा एक दगड आहे. ॲन इयरिंग्ज, हे एक कानातले आहे. Understood, students? An eraser, a marble, a clip, a stone, an earring. Understood, students? समजलं बालमित्रांनो? हे संभाषण तुम्ही पुन्हा पुन्हा वाचायचे आहे.